Hello hello. आता इथं बघा, लक्ष द्या, सगळ्यांचं थोडंसं मुद्दा असा आहे की संगणक अर्हता प्रमाणपत्र बाबत काही विद्यार्थ्यांचं म्हणणं आहे. तर ह्या ज्या गोष्टी आहेत, आता ह्या सगळ्या आपण डिटेलमध्ये बघणार. ओके, तोपर्यंत जे नवीन असेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि पटापट पटापट काय करायचंय, फास्टमध्ये लिंक शेअर करायची जेवढे मित्रमंडळ असेल. ओके, हां, पुन्हा कारण की काय होतं, बरेचसे विद्यार्थी मला कमेंटमध्ये करतात किंवा मेसेज करतात, सर हे चालतं का ते चालतं का, त्यासाठी मी तुमच्यासाठी स्पेशल घेतो. आता माझ्याकडे जेवढं आहे तेवढं मी घेतोय. जी गट अ आणि ब ची पदवी त्यासाठी पदवी लागतेच. ओके, MSCIT आणि पदवी. ओके, पण ग क आणि ड साठी वेगवेगळ्या पदांसाठी काय काय लागेल ते लक्ष द्या. बघा, यामध्ये जर तुम्ही बघितलं तर यामध्ये वरिष्ठ लिपिक बोलतोय आपण, लक्ष द्या, वरिष्ठ लिपिक म्हणतोय. वरिष्ठ लिपिक गट क पद आहे. ओके, यामध्ये बघा मान्यता प्राप्त विद्यापीठाची कोणत्याही शाखेची पदवी लागेल, कोणत्याही शाखेची लागेल तुम्हाला, हे लक्षात ठेवा, कोणत्याही शाखेची, BA, BCom, BSc, engineering, medical काय असेल ते. हे आदेश निर्गमित झाल्याच्या दिनांकास लिपिक टंकलेखक रोखपाल या पदावर कार्यरत असलेल्या कर्मचाऱ्यांना सदरची अट लागू राहणार नाही. मात्र त्यांना उच्च माध्यमिक शिला म्हणजे जे विद्यार्थी लिपिक टंकलेखक किंवा आहे ते असं फॉर्म भरणार त्यांना 12वी उत्तीर्ण असणं गरजेचं आहे. पण बघा, जे बाकीचे आहेत बॅचलर त्यांना कोणत्याही शाखेची पदवी, त्यानंतर राज्य शासनाची 30 शब्द प्रति मिनिट मराठी आणि 40 शब्द प्रति मिनिट इंग्लिश ही टंकलेखनाची परीक्षा उत्तीर्ण होणे आवश्यक आहे, हे एक लक्षात ठेवायचं तुम्हाला. ठीक आहे. त्यानंतर बघा, शासनाच्या प्रचलित धोरणानुसार लिपिक टंकलेखक रोखपाल पदावरील किमान 3 वर्षाचा अनुभव असणे आवश्यक आहे. विभागीय परीक्षा उत्तीर्ण होणे आवश्यक आहे. आता जे वरिष्ठ लिपिकसाठीचा कार्यक्रम आहे. त्यानंतर बघा, लिपिक टंकलेखक आणि रोखपाल गट क यामध्ये बघा सरळ सेवा 50% हे पदोन्नती प्रमोशनचं पद आहे, त्यामुळे प्रमोशनवाल्यांसाठीच कार्यक्रम आहे हा. ओके, बाकीचे बघा जे बॅचलर आहेत त्यांच्यासाठी, हे बॅचलरसाठी नाहीये समजा. ओके, मान्यता प्राप्त विद्यापीठाची कोणत्याही शाखेची पदवी आहे ना, 30 मराठी आणि 40 इंग्लिश म्हणजे 30-40. ओके, त्यानंतर महाराष्ट्र राज्य उच्च तंत्र शिक्षण मंडळ यांच्याकडील MSCIT किंवा समकक्ष असलेली एक शासन मान्य परीक्षा उत्तीर्ण झाल्याचं प्रमाणपत्र, म्हणजे याच्या समकक्ष जे MSCITच्या समकक्ष जे काय असेल, ओके, MSCITच्या समकक्ष जे काय असेल तुमचं, तर ते प्रमाणपत्र सुद्धा इथं चालतं. आता मी तुम्हाला मागच्या सांगेल की बा संगणक पात्रता काय असेल ते त्यामध्ये त्यांनी दिलेली, ते पण सांगेल शेवटी. मराठी भाषेचं पुरेसं ज्ञान हे पण तुमच्याकडे असणं गरजेचं आहे, तर हे महत्वाचं आहे, लक्ष द्या. ओके, हे लिपिक टंकलेखक रोखपाल बद्दल बोललेले सरळ सेवा. ठीक आहे, ते पदोन्नती प्रमोशनचं काही काम नाही तुम्हाला. ठीक आहे, ते आपण काही बघायचं काम नाहीये, ते नंतर बघू. ठीक आहे, पुढे बघा लघु टंकलेखक गट क, सर मान्यता प्राप्त कोणत्याही विद्यापीठाची तुमच्याकडे पदवी असणं गरजेचे आहे शाखेची. बघून घ्या, बघून घ्या, बघून घ्या, बघून घ्या, बघून घ्या. ओके, हो सर. बघा लघु टंकलेखक गट क है ना, स्वीय सेवा. ओके, कोणत्याही शाखेची पदवी, त्यानंतर मराठी इंग्लिश लघु टंकलेखक 80 शब्द प्रति मिनिट परीक्षा उत्तीर्ण, त्यानंतर 30-40 टंकलेखनाची अर्हता आणि MSCIT प्रमाणपत्र किंवा त्याच्यासारखंच काहीतरी उत्तीर्ण झालेलं असावं समकक्ष. ओके, आणि मराठी भाषेचं ज्ञान आवश्यक आहे. ओके, लक्ष द्या सगळ्यांनी, कृपया करून लक्ष ठेवा मी काय म्हणतोय तर. ओके, ही PDF जर पाहिजे असेल तुम्हाला तर ही PDF तुम्हाला शेअर करतो मी आपल्या टेलिग्राम चॅनलला, जे की Santosh K Academy, description बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक आहे, जॉईन करा, कारण की तुम्हाला अपडेट किंवा जे काय PDF असेल ते तिथं भेटून जाईल. ठीक आहे, येस. त्यानंतर बघा वाहन चालक गट क काय म्हणणं आहे बघा, महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाची माध्यमिक शाळा म्हणजे 10वी उत्तीर्ण असणं गरजेचं आहे. हलके वाहन चालवण्याचं तुमच्याकडे लायसन असावं, वाहन चालवण्याचा 3 वर्षाचा अनुभव असावा, है ना. त्यानंतर मोटार वाहन दुरुस्ती देखभालीचं कामासंबंधित सुद्धा प्रशिक्षण किंवा मान्य शैक्षणिक संस्थेचं प्रमाणपत्र धारण करणारच प्राधान्य. म्हणजे असं नाही बा तुमचा ITI झाला असं समजा त्या संदर्भात दुरुस्ती वगैरे करायचं ऑटोमोबाईलचं आणि तुमच्याकडे नाही आहे तर ते नो प्रॉब्लेम, पण झाला असेल तर चांगली गोष्ट आहे. जर तुमचं मार्क्स स्कोर सेम असेल, समजा तुमचं तुम्हाला मोटार वाहन दुरुस्ती देखभालीचं तुमचं प्रशिक्षण झालेलं आहे तुमचं आणि दुसऱ्याचं नाही झालेलं, पण मार्क्स स्कोर सारखा आहे तुम्हाला, तर ज्याचं झालेलं आहे ज्याला एक्सपिरियन्स किंवा अनुभव आहे त्याला मग घेता येतं, असं आहे ते. ओके, मराठी भाषेचं ज्ञान आवश्यक आहे. ठीक आहे, उद्यान पर्यवेक्षक गट क, आता हे उद्यान पर्यवेक्षक गट क कोणासाठी असेल तर ज्या विद्यार्थ्यांचं कृषी बघा, ज्या विद्यार्थ्यांचं BSc झालेलं आहे, है ना, हॉर्टिकल्चर्स मध्ये BSc झालेलं किंवा ॲग्रिकल्चर मध्ये झालेलं आहे किंवा फॉरेस्ट्री पदवी असेल, अशा विद्यार्थ्यांसाठी हे पद असणारे उद्यान पर्यवेक्षक. ओके, BSc agri. Okay, आणि त्यांनी म्हणलेले की शासकीय, निमशासकीय, स्थानिक स्वराज्य संस्थेकडील समकक्ष पदावर किमान 3 वर्षाचा अनुभव आवश्यक आहे. हे पण एक लक्षात ठेवायचं तुम्हाला. ठीक आहे, हे एक महत्वाचा मुद्दा आहे. त्यानंतर बघा ग्रंथपालचं म्हणणं काय बघा, हे पदोन्नतीचं पद आहे, जे अगोदर कुठं ग्रंथपाल, सहाय्यक ग्रंथपाल या पदावर आहे त्यांच्यासाठी 3 वर्षाचं तुमचं असणं गरजेचं आहे. ओके, अनुभव तुमच्याकडं. ओके, हे तुमच्यासाठी आहे. पदोन्नती म्हणजे प्रमोशन पद आहे. ठीक आहे, इथं बघा सहाय्यक ग्रंथपाल जे सरळ सेवेने भरण्यात येणार आहे त्यांच्यासाठी काय लागणार आहे बघा, मान्यताप्राप्त विद्यापीठाचे ग्रंथपाल शास्त्राचे म्हणजे बी है ना, B.LIB. Okay, जे काय असेल तुमचं ते. ओके, ही पदवी किंवा पदव्युत्तर पदवी जी असेल तर त्यांना प्राधान्य आहे. ओके, पदव्युत्तर असेल तर नाही तर मग BLB. ठीक आहे, हे लक्षात ठेवा. ठीक आहे, हे महत्वाचं आहे. ओके, येस, पटापट पटापट आपण बघूया. आता याच्यामध्ये बघा सगळे पद आपण बघतो गट क आणि ड च्या, गट क आणि ड बद्दल मी बोलतो. ठीक आहे, गट क आणि ड बद्दल आपण बोलतो इथं. ठीक आहे, हे लक्षात ठेवा. बघा गाळणी चालक, प्रयोगशाळा सहाय्यक, तांत्रिक सेवा, शासनमान्य विद्यापीठाचा विज्ञान शाखेचा रसायनशास्त्रातील, ज्यांचं रसायनशास्त्रामध्ये आहे ना, रसायनशास्त्रामध्ये पदवी झालेली पदवीधर असे विद्यार्थी प्रयोगशाळा सहाय्यक या पदाकरता मान्यताप्राप्त संस्थेचे DMLT पदवी उत्तीर्ण आवश्यक, मराठी भाषेचं पुरेसं ज्ञान आणि MSCIT. Okay, हे लक्षात ठेवा. त्यानंतर जोडारी आणि वीजतंत्री गटक, तर हे महाराष्ट्र राज्य माध्यमिक म्हणजे SSC उत्तीर्ण असणं गरजेचं आहे आणि ITI बहुतेक हे ITIच आहे. ठीक आहे, ITI तुमचा झालेला असावा. ओके, आणि किमान 3 वर्षाचा अनुभव असं पण सांगितलेलं त्यांनी, संबंधित कामाचा तुमचा 3 वर्षाचा अनुभव असावा. ओके, पंप ऑपरेटरसाठी बघा SSC उत्तीर्ण असावा आणि ITI काय असेल तुमचं ते, किंवा औद्योगिक प्रशिक्षण संस्था जे काय असेल तुमचं त्याच्यामध्ये तुम्ही प्रमाणपत्र मिळवलेलं असणं गरजेचं आणि अनुभवधारकास प्राधान्य, म्हणजे इथं तुमचा अनुभव असेल तर चांगली गोष्ट, नसेल तरी चांगली गोष्ट आहे. ठीक आहे, हा असं काही नाही त्याच्यामध्ये. ठीक आहे, हा पुढे बघा, अनुभव प्रत्येकाला असतोच है ना, कुठं कुठं आपण अनुभव घेतलेला असतो त्या क्षेत्रामध्ये, त्याच्यामुळं हे लक्षात ठेवायचं. ओके, पुढे बघा, तारतंत्री वायरमन. ओके, SSC उत्तीर्ण हे गरजेचं आहे, ITI त्याच्यामध्ये, आणि अनुभव असेल तर चांगली गोष्ट आहे. अनुभव असेल, अनुभवधारकास प्राधान्य म्हणजे समजलं तुम्हाला, किंवा अनुभवधारकास प्राधान्य म्हणजे मी तुम्हाला सांगितलं एका व्यक्तीला अनुभव आहे, समजा एखाद्याला 120 मार्क पडले, एकाला अनुभव आहे आणि एकाला अनुभव नाहीये, तर ज्याला अनुभव आहे सारखे मार्क असेल तर त्याला घेतलं जातं, असा कार्यक्रम असतो तो, है ना. सारखे मार्क असेल तर अनुभव आल्याला प्राधान्य दिलं जातं, असा त्याचा अर्थ असतो. अनुरेखक म्हणून आहे, महाराष्ट्र HSC 12वी तुमची उत्तीर्ण असणं गरजेचं आहे आणि तुमच्याकडं <clears throat> शासन मान्य औद्योगिक प्रशिक्षण संस्थेकडील अनुरेखक किंवा तत्सम कोर्स कोणता असेल तर उत्तीर्ण असणं गरजेचं आहे आणि अनुभव आणि मराठी भाषेचं ज्ञान. ठीक आहे, हे समजतंय का तुम्हाला बघा. ओके, त्यानंतर बघा मेन काय गोष्ट असेल तर आरेखक म्हणून आहे, HSC उत्तीर्ण असणं गरजेचं आहे आणि ॲटोकॉड हा कोर्स तुमच्याकडे असेल तर ते त्या विद्यार्थ्यांना सुद्धा म्हणजे प्रमाणपत्र ऑटोकॉडचं ते असेल तर चांगली गोष्ट आहे, म्हणजे ते असेल म्हणजे असणंच गरजेचं आहे असं त्यांचं म्हणणं आहे आणि अनुभव असेल तर प्राधान्य. ठीक आहे, महत्वाची पदं कोणती कोणती बघा, आता बरेचसे विद्यार्थ्यांचं म्हणणं आहे वैद्यकीय अधिकारी है ना, प्रमुख अग्निशमन है ना, हे तुम्ही बघू शकता PDF, पण महत्वाचं सांगतो परिचारिका हे तुम्ही बघू शकता, परिचारिकामध्ये HSC उत्तीर्ण असणं गरजेचं आहे आणि ते तुमचा अनुभव. आता हे शिपाई बघा, बरेचशा विद्यार्थ्यांचं म्हणणं सर शिपायासाठी काय होतं, तर गट डचं पद आहे शिपाई बघा रे, लक्ष द्या रे, शिपाईसाठी जी तयारी करतात त्यांना लक्ष द्या रे बाई, शिपाई पद म्हणजे काही सोपं थोडी, पगार जबरदस्त आहे, 30-40 हजार रुपये तरी आहे. शिपाई पदासाठी बघा तुमचं जर महाराष्ट्र राज्य म्हणजे 10वी उत्तीर्ण असणं गरजेचं आहे आणि मराठी भाषेचं ज्ञान आवश्यक आहे, हे लक्षात ठेवायचं तुम्हाला, कळतंय? ओके, हे कोण आहे? देव काय म्हणतो बाबा, या भरतीचा उपयोग नाही म्हणजे आता पहिले एकदा बघून घ्या. हवालदार नाईक, ओके, हे पदोन्नतीचं पद आहे, प्रमोशनचं है ना. वॉलमन हे सरळ सेवाचं पद आहे, जे विद्यार्थ्यांचं दहावी उत्तीर्ण झालेलं आहे आणि त्यांचं औद्योगिक प्रशिक्षण संस्थेमध्ये नळ कारागीर या विषयाचा अभ्यासक्रम झाला असेल तर तुम्हाला हे पदासाठी तुम्ही फॉर्म भरू शकता. ठीक आहे, हे लक्षात ठेवायचं. त्यानंतर अग्निशामक विमोचक फायरमन गड्ड, ओके, हे पण शैक्षणिक अर्थ दिलेले SSC उत्तीर्ण आणि तुमचं याच्यामध्ये 6 महिने कालावधीचं अग्निशमन प्रशिक्षण पाठ्यक्रम पूर्ण केल्याचं प्रमाणपत्र असणं गरजेचं आहे. आणि त्यानंतर अखिल भारतीय स्थानिक स्वराज्य संस्थेचा 6 महिने कालावधीचा अग्निशमन प्रशिक्षण पाठ्यक्रम पूर्ण केल्याचं प्रमाणपत्र, ओके, हे लक्षात ठेवा. त्यानंतर त्यांनी काय म्हणलं बघा इथं, शारीरिक पात्रता दिलेली अग्निशमनला 165 सेंटीमीटर उंची, महिला उमेदवारांसाठी 157 सेंटीमीटर, ओके, जसं आपलं पोलीस भरतीत समजा तसंच आहे. ठीक आहे, पुढचं बघा सफाई कामगार 7वी उत्तीर्ण आवश्यक आहे आणि मुकादम. ठीक आहे, यामध्ये बघा तुम्ही बघू शकता मुकादम म्हणजे जे आहे ते पदोन्नतीचं पद आहे, बरोबर. पदोन्नती म्हणजे प्रमोशन न होतं ते, जे अगोदर कुठं जॉबला असेल तिथं ते त्यांना आहे ते. सफाई कामगार बघा वारसा हक्काने आहे ते 7वी उत्तीर्ण आणि मराठी भाषेचं ज्ञान आवश्यक आहे. ठीक आहे, तर हे महत्वाचं आहे. ओके, हे आपण गट क आणि ड ची पद बघितले. आता याच्यामध्ये बघा संगणक अर्हता काय म्हणलेलं आहे बघा, संगणक अर्हतामध्ये एक महत्वाचं तुम्हाला इथं सांगितलेलं बघा, इथं समजून घेता येईल तुम्हाला की सर मधील पदावर नामनिर्देशनाने सरळ सेवेने पदोन्नती नियुक्त होणाऱ्या व्यक्तीने नियुक्त होण्यापूर्वी किंवा पदोन्नतीपूर्वी शासनाने वेळोवेळी विहित केलेल्या नियमानुसार संगणक अर्हता प्रचालन प्रमाणपत्र धारण करणे किंवा संगणक अर्हता प्रचालन प्रमाणपत्र साधन करण्यापासून सूट मिळाली असणे आवश्यक राहील. सदर संगणक प्रचालन प्रमाणपत्र धारण केल्याशिवाय पुढील वार्षिक वेतनवाढीस अथवा पदोन्नतीस पात्र समजण्यात येणार नाही. म्हणजे प्रमोशन जर तुम्हाला हवं असेल तर तुमचं MSCIT होणं गरजेचं आहे, हे लक्षात ठेवायचं तुम्हाला. MSCIT तुमच्याकडं असणं गरजेचं आहे. ओके, समजते मी काय म्हणतो तो? हा, अकाउंटंट आणि ऑडिटर यांच्यासाठी वेगळी, त्यांच्यासाठी मी तुम्हाला सांगितलं होतं की त्यांचं वेगळे. हे गट क आणि ड चं बघतोय आपण, ते अ आणि ब मध्ये येतं, हे लक्षात ठेवायचं तुम्हाला. ठीक आहे, चालेल. Okay, yes. तर हे तुमच्याकडे तुम्हाला काय करतो मी, याची PDF तुम्हाला आपल्या टेलिग्रामला शेअर करतो पोरांनो, एकदा व्यवस्थित वाचा, शैक्षणिक अर्थ एकदा बघा काय असेल तर, आणि कंप्लीट वाचून तुम्ही काय करा, याच्यामध्ये काही अडचण असेल तर मला सांगा. ठीक आहे, चालेल. येस, ते नगर परिषदचं आहे. ठीक आहे, येस, चलो ओके.